Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी केलीसुद्धा नसेल आणि जर एकदा केली तर नेहमी नक्कीच कराल. बाजारामध्ये आता भरपूरच कांद्याची पात आलेली आहे, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी बनवायला विसरू नका. तर बघा, इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. तर अर्धी जोडी इथे मी वापरलेली आहे, कारण की 1 ते 2 व्यक्तींसाठीच इथे मी ही रेसिपी करत आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर अख्खी एक जुडी वापरली तरीसुद्धा चालेल. आता जुडीचे आपण कांदे काढून घेऊया सेपरेट आणि त्याची थोडीफार वरची जी साल असते तीसुद्धा काढून घ्यायची आहे. तर इथे बघा, थोडीफार वरची इथे मी साल काढून घेतलेली आहे. म्हणजे कांद्याची पात ही चिरताना अगदी पटकन चिरता येते आणि अगदी जशा पद्धतीने आपण भाजीला चिरतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला चिरून घ्यायची आहे. आपण याची इथे भाजी वगैरे करत नाही, पातळ भाजी करत नाही, भात वगैरे करत नाही. खूपच नवीन रेसिपी आहे आणि मुख्य म्हणजे हेल्दी आहे. लहान मुले जर कांद्याची पात खात नसेल किंवा कोण मोठे खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने केली तर ते आवडीने आणि मागून मागून खातील. तर बघा, अशा पद्धतीने इथे सर्व साली काढून मी इथे छान अशी बारीक कांद्याची पात ही चिरून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आणि अगदी ही पौष्टिक रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच बनवाल ही मला 100% गॅरंटी आहे. तर बघा, अशा पद्धतीने सर्व कांद्याची पात इथे मी चिरून घेतलेली आहे. फक्त चिरण्याच्या अगोदर आपल्याला ही कांद्याची पात ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे जे पौष्टिकपणा असतो वगैरे तो चिरून झाल्यावरती आपण जर धुतली तर तो निघून जात नाही. त्यामुळे चिरण्याच्या अगोदर नक्कीच कांद्याची पात ही धुवून घ्या. तर इथे पाहू शकता, सर्व कांद्याची पात इथे आपण चिरून घेतलेली आहे. जो कांदा असतो तो सुद्धा जर तुम्ही या रेसिपीसाठी वापरला तरीसुद्धा चालेल, पण इथे मी तो वापरलेला नाही आहे. आता आपण ही कांद्याची पात एका इडली पात्रामध्ये ठेवून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने एक एक मूठ आपल्याला ही कांद्याची पात इडली पात्रामध्ये ठेवायची आहे. खाली अजिबातच तेल वगैरे लावलेलं नाही आहे, कारण की हे चिटकण्याचा प्रश्न येणार नाही. तर बघा, सर्व इडली पात्रामध्ये ही कांद्याची पात इथे मी ठेवून घेतलेली आहे. तर इथे 3 इडली पात्रामध्ये कांद्याची पात परफेक्ट अशी बसलेली आहे. जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही चाळणीमध्ये वगैरे ठेवली तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे इडली पात्र होतं त्याच्यामुळे इथे मी इडली पात्रात ठेवलेली आहे. आणि आपण जसं इडलीसाठी खाली पाणी ठेवतो त्याच पद्धतीने 1 ग्लास पाणी इथे मी खाली ठेवलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये छान अशी वाफळून निघते आपली कांद्याची पात.
तर इथे आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनटासाठीच झाकण इथे मी ठेवलेलं आहे. जास्त वेळ देखील लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनटात कांद्याची पात आपली परफेक्ट अशी वाफळली जाते आणि जास्त देखील अगदी वाफळून घ्यायची नाही आपल्याला. 3 ते 4 मिनटामध्ये अगदी परफेक्ट अशी वाफळली गेली आहे. आणि ही कांद्याची पात आपण का वाफळून घेतली आहे हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, एका प्लेटमध्ये ही सर्व मी काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये भरपूर अशी पांढरी तीळ, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा घालून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. जर तुम्ही बेडगी मिरची पावडर नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे, फक्त रंगासाठी इथे मी वापरलेली आहे. भरपूर अशी हिरवी मिरची आणि लसणाचा इथे मी ठेचा घातलेला आहे. याने याला खूप जास्त छान अशी चव येते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता 2 ते 3 चमचे इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाने या रेसिपीला खमंगपणा येतो, त्यामुळे बेसन पीठ नक्कीच घाला. आता 4 ते 5 चमचे इथे मी तांदूळ आणि बाजरीचं मिक्स पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जर तांदूळ आणि बाजरीचं पीठ नसेल वापराल तर त्याऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे ज्वारीचं, नाचणीचं, इतर कोणती पिठं असतील ती वापरली तरीसुद्धा चालणार आहे. आता सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकदम पाणी टाकायचं नाही आहे, नाही तर आपलं जे बॅटर आहे ते पातळ होऊन जाईल. तर बघा, इथे मी थोडं थोडं पाणी करून टाकून घेते. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, अगदी थोडं थोडं करून इथे मी पाणी टाकून छान याचा असा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण भाकरीसाठी मळतो त्याच पद्धतीने, फक्त त्यापेक्षा अगदी थोडासा सैलसर मळायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा छान याचा गोळा मळून घ्या. तर बघा, छान असा गोळा इथे मळून झालेला आहे आपला. आणि हे आपल्याला पीठ भिजत वगैरे ठेवायचं नाही आहे, लगेचच याचे आपल्याला धपाटे करून घ्यायचे आहेत. अगदी पौष्टिक असे धपाटे याचे तयार होतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच करा आणि मुलेसुद्धा आवडीने खातील हे धपाटे. तर बघा, एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे मी. रुमाल आपल्याला पाण्यामध्ये छान स्वच्छ असा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जे धपाटे करतो ते छान असे निघतात आणि चिकटले जात नाही. रुमाल आपल्याला कॉटनचाच इथे वापरायचा आहे. तुम्ही दुसरा कोणता सिल्कमध्ये कपडा घेऊ नका, फक्त कॉटनचाच रुमाल इथे वापरा. आणि कॉटनच्या रुमालावरती सुद्धा थोडंसं पाणी शिंपडा आणि मग एक पिठाचा गोळा घ्या. जसा आपण भाकरीचा गोळा घेतो त्याच पद्धतीने पिठाचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे.
आणि हातालासुद्धा थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला जे पीठ आहे ते चिकटणार नाही आणि अगदी सहज पद्धतीने हे थापता येईल. तर बघा, पातळ असं सहज पद्धतीने आपण हे थापून घ्यायचं आहे. जास्त जाड देखील थापायचं नाही, कारण की ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, ते शिजायला थोडाफार वेळ लागतो, त्यामुळे अगदी पातळ असं थापून घ्यायचं आहे. आणि जी आपण कांद्याची पात शिजून घेतली आहे, जर शिजून घेतली नसती, तुम्ही जर डायरेक्ट टाकली तर ती कचकच लागते याच्यामध्ये, त्यामुळे शिजून घेतली की ती खूप छान अशी मऊ शिजते आणि कचकचसुद्धा लागत नाही. तर बघा, पाण्याचा थोडा थोडा हात लावून इथे मी छान असं पातळ थापून घेते. पातळ थापल्यामुळे आपली थालीपीठं ही छान अशी खमंग होतात, जास्त मऊ वगैरे पडत नाही आणि खरपूस अशी भाजली जातात. आता यामध्ये होल पाडून घेऊया. होल पाडल्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये तेल सोडता येतं आणि सगळीकडून थालीपीठं छान असं भाजले जातं. तर बघा, इथे मी पॅन ठेवलेला आहे. तुम्ही आपला जो नॉर्मल ॲल्युमिनियमचा तवा असतो तो वापरला तरीसुद्धा चालेल, कारण की ही थालीपीठं शक्यतो चिटकत वगैरे नाही. पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण जो रुमालावर थालीपीठ थापून घेतलं होतं ते आपण अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे आणि जे होल पाडलं होतं त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे थालीपीठ हे सगळीकडून छान असं खरपूस भाजलं जातं. आता यावरती झाकण ठेवूया. एक 2 मिनटं ते 3 मिनटापर्यंत झाकण ठेवलेलं आहे मी. तर बघा, 2 ते 3 मिनटं झालेले आहे आणि एक साईडने आपलं थालीपीठ छान असं खरपूस भाजलेलं आहे. अगदी सहज निघलं जातं, खाली चिटकत वगैरे नाही, त्याच्यामुळे हे थालीपीठं अगदी झटपट तयार होतात. तर बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि दोन्ही साईडने थालीपीठ आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा इथे मी एक ते 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. एका थालीपीठासाठी आपल्याला 4 ते 5 मिनटंसुद्धा लागू शकतात भाजण्यासाठी, कारण की यामध्ये बाजरीचं पीठ आहे किंवा तांदळाचं पीठ आहे. जर तुम्ही चपात्याचं पीठ वापरून जर थालीपीठ करत असाल तर ते लवकरसुद्धा होऊ शकतं. तर बघा, खरपूस असं आपलं हे थालीपीठ भाजून झालेलं आहे. ही थालीपीठं तुम्ही मुलांच्या डब्याला वगैरे सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला बनवू शकता. तर आजची ही पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.